नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची आनंदाची गुड न्यूज या ठिकाणी मी तुम्हाला देत आहो. बघा, पवित्र पोर्टल अपडेट रुपांतरीत यादी या ठिकाणी लागलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा, म्हणजे पुढच्या सर्व अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळत राहील. तरी तुमचा ID password तुम्हाला माहीत असेलच. पोर्टलमध्ये लॉग इन करून तुम्ही म्हणजे आपलं नाव त्या यादीमध्ये आलेलं आहे का ते नक्की चेक करा. आणि मी ईश्वरचरणी अशी प्रार्थना करतो की तुमचं सर्वांचं नाव त्या यादीमध्ये येवो आणि एक दोन मार्काने जर समजा मागे पुढे झाले असेल तरी पुढे रिक्त, अपात्र, गैरहजर 10% असे राऊंड आहे, फेज 2 आहे, टेट 3 आहे. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचा धैर्य न सोडता म्हणजे आपण लागलो असेल तर परम आनंद आहे आपल्याला. आणि एक दोन मार्काने आपण जर मागे जरी असेल तरी पुढे खूप मोठ्या संधी आहे, त्याच्यामुळे खचून जाऊ नये अशी माझी सर्व विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे. सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलवर थर्ड टेट 2024 आणि TET 2024, police भरती आणि सर्व स्पर्धा परीक्षाकरिता मोफत ऑनलाईन बॅच यूट्यूब लाईव्ह दररोज सायंकाळी 5 वाजता आपण कंटिन्यू करत असतो. आणि त्यासोबतच आपण पेड बॅचेससुद्धा कंटिन्यू करत आहे. 999 रुपयात TET संपूर्ण अभ्यासक्रम टेस्ट सिरीजसह सर्व विषय आपण देत आहोत आणि TIT 1099 रुपयात सर्व विषय टेस्ट सिरीजसह आपण त्या ठिकाणी देत आहोत सर्व विषय आणि त्यासोबत सर्व विषय नोट्स वगैरे. हे बघा, टेस्ट सिरीज आपण TET, TIT या दोन्हींची, सोबतच पोलीस भरती 999 रुपये, सरळ सेवा 999 रुपये. यासोबत काय मिळेल? संपूर्ण लाईव्ह रेकॉर्डेड बॅच, 12 महिने कालावधी, किती वेळा तुम्ही व्हिडिओ बघू शकता, व्हिडिओ डाउनलोड करून ऑफलाईन बघू शकता, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, मोफत टेस्ट सिरीज आणि मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपर हे तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. Thank you so much.